यज्ञो यज्ञो पवितार्थे वस्त्रार्थे आभूषणार्थे अलंकारार्थे अक्षदान इदं समर्पयामि. दोन्हीही मूर्तीवर अक्षदा फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मूर्तीला गंध लावायचा आहे. ओम श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्यं सुमनोहरम विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां चंदनं समर्पयामि. पुन्हा हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं वाहायची आहेत मूर्तीला. ओम भूर्भुवः स्वः ओम रिद्धि सिद्धि समेत श्रीमन महागणाधिपती देवतायै नमः. ओम सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पैः संपूज्य. पुन्हा अक्षदा आणि फुलं घ्यायची आहे. सरळ सरळ आणि ताट बसायचं आहे. म्हणायचं आहे ओम एकदंताय नमः. ओम वक्र तुंडाय नमः. ओम विद्या गणपतये नमः. ओम श्री सिद्धी गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम अष्ट विनायकाय नमः. ओम गौरी पुत्राय नमः. ओम श्री गजाननाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. गणपतीच्या मूर्तीवर अक्षदा फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुन्हा अक्षदा आणि फुलं घ्यायची आहेत. सरळ आणि ताट बसायचं आहे. म्हणायचं ओम ब्रह्मणे नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम विष्णवे नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम जटाधराय नमः. ओम गंगाधराय नमः. ओम त्रिनेत्राय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम त्रिशूल हस्ताय नमः. ओम डमरू धराय नमः. ओम भस्मांगाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम काशी विश्वेश्वराय नमः. ओम काशी विश्वेश्वराय नमः. ओम त्र्यंबकेश्वराय त्र्यंबकेश्वराय नमः. ओम त्र्यंबक केश्वराय त्र्यंबकेश्वराय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय नमः. दत्तगुरूंच्या मूर्तीवर अक्षदा फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. पुन्हा उदबत्ती आहे ताटामध्ये, मोठ्या ताटामध्ये पुन्हा उदबत्ती आहे. उदबत्ती चालू आहे ना? उदबत्ती ओवाळायची आहे. ओम वनस्पतिर घंटी वाजवायची आहे. ओम वनस्पतिर्भूतो गंधाद्यो गंध उत्तमः आग्रेय सर्व देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमहाघ्रापयामि. खाली ठेवा. दिव्याला पाहून नमस्कार करायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदां शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. कर्मसाक्षिणी दीपदेवतायै नमो नमः. नमस्कारं करोमि. मूर्तीच्या समोर पुन्हा दोन फळं ठेवायची आहे. खडे साखरेचा द्रोण मूर्तीच्या समोर ठेवायचा आहे आणि दोन फळं मूर्तीच्या समोर ठेवायची आहे.
मूर्तीच्या समोर दोन फळं ठेवायची आहेत आणि खडे साखरेचं द्रोण ठेवायचं आहे. पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या फळांच्या भोवती 3 वेळेस गोल पाणी फिरवायचं आहे आणि समोर ताटामध्ये सरळ हाताने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. ओम भूः ओम भुवः ओम प्राणाय अपानाय व्यानाय ब्रह्मणे नमः. दोन्हीही हात जोडून म्हणायचं आहे ओम यथाशक्ती यथाभक्ती रस फळ समेत शर्करा मिश्रित खंड गुड खाद्य खाद्य नैवेद्यम समर्पयामि निवेदयामि समर्पयामि. पुन्हा एक विड्याचं पान घ्यायचं आहे हातामध्ये. विड्याच्या पानावर खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, खोबर, खडीसाखर ठेवायची आहे थोडी आणि ते विड्याचं पान दोन्हीही मूर्तीच्या समोर ठेवायचं आहे. पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. विड्याच्या पानाभोवती एक वेळेस गोल पाणी फिरवायचं आहे. समोर ताटामध्ये सरळ हाताने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. ओम मुखवासार्थे पूगी फल तांबूलम समर्पयामि. ओम मुखवासार्थे पूगी फल तांबूलम समर्पयामि. पुष्पद्वारा चंदनम समर्पयामि. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये 3 वेळेस पाणी घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये 3 वेळेस पाणी घ्यायचं आहे. म्हणायचं ओम हस्तौ प्रक्षालयामि. ओम पादौ प्रक्षालयामि. ओम शुद्ध आचमनीयम आचमनीयम समर्पयामि समर्पयामि. समोर ताटामध्ये सरळ हाताने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. हौ ओम हस्तौ प्रक्षालयामि, पादौ प्रक्षालयामि, शुद्ध आचमनीयम, शुद्ध आचमनीयम समर्पयामि. दोन्हीही मूर्तीला पाहून नमस्कार करायचा आहे. नमस्कारं करोमि. आपल्या जवळ दिवा आहे. हा, आता आरती करायची आहे. हे पहा, डाव्या हातात घंटी घ्यायची आहे, उजव्या हातात दिवा घ्यायचा आहे. घंटी वाजवायची आहे आणि आरती करायची आहे. दिव्याची वात मोठी करायची आहे. दिवा विझू नये त्यासाठी दिव्याची वात मोठी करायची आहे. एका डाव्या हातामध्ये घंटी धरायची आहे, घंटी वाजवायची आहे आणि उजव्या हाताने आरती करायची आहे. शुभं भवतु. ओम सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुटा शोभा तो बरा, रुनझुन तीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरल सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव त्रिगुणात्मिक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणिम अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्दाना ये अनुमाना, सुरवर मुनि जन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. बाह्य अभ्यंतरी तुम एक दत्त, भाग्यासी कैची ना कळे ही मात, पराही परतली तेथे कैंचा हा हेत, जन्मा मरणांचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त ये ओणियाम उभा ठाकेला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी याम आशीर्वाद दिदला, जन्मा मरणांचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हार पाले मन झाले उन्मन, मी तोपणांची झाली बोलवण, एका जनार्दनीं श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. ज्या आरतीमध्ये आता आपण कापूर लावलेला आहे त्या आरतीमध्ये कापूर लावायचा आहे. <clears throat> दिवा खाली ठेवायचा आहे. दिव्यावरती अक्षदा फुलं वाहायची आहेत, आरती घ्यायची आहे. आणि पहिल्यांदा ज्या आरतीमध्ये आपण कापूर लावलेला आहे त्या आरतीमध्ये पुन्हा कापूर लावायचा आहे. <clears throat> पुन्हा कापूर आरती करायची आहे. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदेन चरण, डोळ्यांनी पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम.
आरती दाखवायची आहे भगवंतांना, मूर्तीला आरती दाखवायची आहे. आपण आरती घ्यायची आहे, त्या आरतीचं ताट खाली ठेवायचं आहे, आरतीवरती अक्षदा फुलं वाहायची आहेत आणि नमस्कार करायचा आहे. पुन्हा अक्षदा आणि फुलं घ्यायची आहेत, आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. तुम्ही खाली बसा, नको कायला खाली बसू दे. आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. ज्यांना उठता येत नाही त्यांनी खाली बसा, उठू नका. ज्यांना उभं राहता येत नाही त्यांनी उठायचं नाही, जागेवर बसायचं आपापल्या. ओम. आपापल्या जागेवर 3 वेळेस गोल फिरायचा आहे, प्रदक्षिणा करायची आहे 3 वेळेस. ओम यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवः त्राहि मां शरणं देव शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर. दोन्ही मूर्तीवर अक्षदा फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आपापल्या जागेवर खाली बसायचं आहे. पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. म्हणायचं ओम अनेन कृत पूजनेन तत्सत श्री कृष्ण अर्प नमस्तु. श्री कृष्ण अर्प नमस्तु. समोर ताटामध्ये सरळ हाताने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. दोन्हीही हात जोडून म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम गण गण गणात भूते. ओम गण गण गणात भूते. 3 वाजते. ओम गण गण गणात भूते. ओम गण गण गणात भूते. पुन्हा मूर्तीला पाहून नमस्कार करायचा आहे. नमस्कारं करोमी. ज्या ताटामध्ये आपण कलशाची पूजा केलेली आहे त्या ताटामध्ये नाग आहे. पुन्हा हातामध्ये 10 मिनिटं ब्रेक पाहिजे का? बंद कर, बंद कर.